नमस्कार, आज आपण बनवतोय गणपती बाप्पाचे आवडते मोदक. मोदक बनवण्यासाठी कोणतं पीठ वापरावं तसंच योग्य प्रमाण मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सर्वात पहिलं आपण चव बनवायला सुरुवात करतोय. या ठिकाणी एक ते दोन चमचे तुम्हाला साजूक तूप घालायचं आहे. त्यामध्ये मी काजू आणि बदाम इथे बारीक काप करून घेतलेत ते घातलेत. आता फ्लेम आहे ते बारीक आहे. तूप गरम झाल्यावरती काजू बदाम घालायचे आणि जास्त नाही, एक तीस ते चाळीस सेकंद मी परतवून घेतलेत. करपेपर्यंत इथे तुम्हाला परतवून घ्यायचे नाही, हलकंसं परतवून घेतलं आणि त्यामध्येच खोबऱ्याची चव घातली. किसलेलं खोबरं घालायचं आहे. या ठिकाणी एक नारळ आहे तो पूर्ण घातला आहे, म्हणजे अर्धी वाटी मी घातलेलं आहे खोबरं, मोठ्यातली अर्धी वाटी. हलकंसं परतवून घेतलं खोबरं आणि त्यानंतर इथे बारीक चिरलेलं गूळ घातले. तर गूळ किती घालायचं, तर खोबरं जितकं असेल त्याच्या अर्ध गूळ घालायचं आहे. एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धे वाटी किंवा अर्ध्याहून थोडंसं जास्त आपण गूळ घेऊ शकतो. जर समप्रमाणात गूळ घेतलं म्हणजे एक वाटी गूळ आणि एक वाटी खोबरं घेतलं तर चव जो आहे तो खूप कडक होतो आणि त्याचे मोदक चांगले होत नाहीत. तर या ठिकाणी मी थोडंसं खायचा कलर घातला, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. गूळ व्यवस्थित विरघळला आहे, खोबऱ्यामध्ये गूळ एकजीव झाला आहे. त्यानंतरला मी यामध्ये काजू बदामचे काप घातले जे आपण सुरुवातीला परतवून घेतले होते तुपामध्ये, ते व्यवस्थित परतवून घ्यायचं एक ते दोन मिनिटं बारीक आचेवरती. आणि आता आपली चव ही तयार झाली आहे. त्यामध्ये मी वेलची पावडर घातली आणि गॅस हा बंद केला आहे. मोदकाच्या सारणासाठी जी चव आहे ती आपली तयार झालेली आहे पहा. आता आपण उकड कसं घ्यायचं ते बघतोय. उकड घेण्यासाठी या ठिकाणी एक वाटी पाणी आणि एक वाटी पीठ घ्यायचं आहे. पीठ तुम्ही तांदळाचं घेतलं तरीही चालेल. पाणीमध्ये चिमूटभर मी मीठ घातले आणि जे पीठ मी वापरणार आहे ते आहे हे वालं मार्केटमधलं रेडीमेड मोदकचं पीठ. याच्याऐवजी तुम्ही जे तांदळाचं पीठ भेटतं ते देखील घेऊ शकता. मार्केटमध्ये जे रेडीमेड मोदकाचं पीठ असतं त्यामध्ये फ्लेवर असतो, म्हणजे सुगंधित मोदक पीठ असतं हे. आता यामध्ये पाण्यामध्ये मी एक चमचा तूप घातले. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करते आणि एक वाटी मोदकाचं पीठ घेतले. तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. एका हाताने पीठ टाकायचं आहे, एका हाताने मिक्स करायचं आहे बारीक फ्लेमवरती. व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता फ्लेम मी बंद केली आणि या उकडवरती झाकण ठेवून दहा मिनिटसाठी आपण असंच ठेवतोय. दहा मिनिटं मी असंच ठेवलं होतं. त्यानंतर ही उकड आहे ती आपल्याला गरम गरम असतानाच मळायची आहे. जर थंड झाल्यावरती तुम्ही मळायला घेतलात तर ते मळलं जात नाहीत आणि ह्याचे मोदक देखील व्यवस्थित होत नाहीत.
तर हाताला चटके लागतात म्हणून तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. सुरुवातीला ग्लासाच्या मदतीने हे पीठ असं स्मॅश करू शकता आणि त्याच्यानंतर मात्र तुम्हाला हातानेच मळायचं आहे. जो काही अंगामध्ये जोर आहे तो लावायचा आणि हे पीठ आहे ते मळायला सुरुवात करायची. अगदी खूप म्हणजे कमी वेळामध्ये हे पीठ मळलं जातं. आता माझ्याकडे क्वांटिटी कमी आहे म्हणून कमी वेळामध्ये हे पीठ मळून झालेलं आहे. पहा, याचं जे प्रमाण आहे ते तसंच ठेवायचं. एक वाटीला एक वाटी पाण्याला एक वाटी पीठ घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ते व्यवस्थित होतं, ना नरम होत ना कडक होत. पीठ मळवून झाले. आता मी मोदक वळण्यासाठी स्टार्ट केले. छोटे छोटे गोळे घेऊन मोदक वळायला सुरुवात केली आहे. आता मोदक वळण्यामध्ये मी काही एक्सपर्ट नाही आहे, मला काही एवढं खास कळ्या वगैरे काढता येत नाही, परंतु मी बनवलेले मोदक चवीला मात्र खूप छान होतात. असो, पण जसे मला मोदक वळता येतात त्या पद्धतीत मी तुमच्यासोबत ते शेअर करते आहे. आता या ठिकाणी मी बोटाच्या सहाय्याने अशा पद्धतीने एक टवळी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बनवलेली मोदकासाठी जी चव बनवली आहे ती ठेवायची आणि कळ्या पाडण्यासाठी ना मी इथे सुकं पीठ घेतलं आहे. याच्याने कळ्या खूप इझिली पडल्या जातात. बोटाला असं सुकं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने चिमटीने, म्हणजे जसं मी दाखवते तशा पद्धतीमध्ये आपल्याला कळ्या ह्या पाडून घ्यायच्या आहेत. आता मला इथपर्यंतची प्रोसेस खूप छान पद्धतीने जमते, परंतु त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे प्रोसेस आहे ती इतकी काही खास जमत नाही. ते बघा आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये. तर या कळ्या पाडून झाल्यात. आता या कळ्यांना मिटवायचा मोठा टास्क आहे माझ्यासाठी. ते बऱ्याच जणांना खूप इझिली जमतं, परंतु माहीत नाही का पण मला हे जमत नाही. म्हणजे तसंही मी जास्त काही मोदक वळले नाही आहेत, मी खूप कमी वळते, कारण मी सगळी तयारी करून देते आणि मग आई आजी हिच्याकडे मी देते वळण्यासाठी, कारण मला वळता काही तेवढं खास येत नाही. तर हा झालेला आहे माझा मोदक. एवढा काही खास नाही आहे म्हणून मी सेकंड अटेम्प्ट घेतला. तर या ठिकाणी पहिल्यांदा मी काय केलं, अशी टवळी बनवून घेतली आणि त्यानंतर पहिल्यांदा मी कळ्या पाडवायला सुरुवात केली. सुरुवातीच्या पहिल्या मोदकमध्ये मी पहिल्यांदा सारण भरल्यानंतर कळ्या पाडायला सुरुवात केली. आता यामध्ये पहिला मी कळ्या पाडते. मला सेकंड पद्धत खूप आवडली. सेकंड पद्धतमध्ये म्हणजे पहिला कळ्या पाडून झाल्या की त्याच्यामध्ये नंतर सारण भरायचं, ते खूप इझी जातं. कळ्या देखील खूप मस्त पडतात. आता बघा कळ्या खूप छान पडल्यात, परंतु माझा एकच प्रॉब्लेम होतो की त्या कळ्या जेव्हा आपण पॅक करतो तेव्हाच कुठेतरी गडबड होते. असो, मला अजून प्रॅक्टिसची गरज आहे. मोदकाच्या आकारासाठी, शेपसाठी, प्रॉपर शेपसाठी मला अजून प्रॅक्टिस केली पाहिजे असं मला वाटते. पण मोदक मात्र खूप चवीला छान होतात आणि जे काही प्रमाण आहे ते परफेक्ट आहे, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा बघा, हा मोदक झाला आहे. त्याच्या कळ्या इतक्या काही खास दिसत नाही आहेत, परंतु जे मोदक वळलेत त्यामध्ये मला हा एकच मोदक बऱ्यापैकी वाटला. तर हे सर्व माझे मोदक वळून झालेले आहेत.
आता हे आपण स्टीम करून घेतोय. तर सर्वात आधी इथे मी एक जाळी घेतली आहे पहा. तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये देखील हे मोदक स्टीम करून घेऊ शकता. थोडंसं तेल लावायचं म्हणजे ते खाली चिपकत नाहीत. आता हा मोदक आहे म्हणजे सर्व मोदक आपण असे पाण्यातून बुडवून काढतोय आणि त्या जाळीवरती ठेवतोय. तुम्ही इडलीचं भांडं वापरत असाल तर इडलीच्या भांड्याला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये सेम प्रोसेस फॉलो करायची. आता हे सर्व मोदक आपण वाफेवरती शिजवून घेतोय. त्यासाठी मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी घातले आणि एक रिंग ठेवली आहे आणि त्या रिंगवरती ही जाळी मी ठेवलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि एकदम मंद किंवा मीडियम गॅसवरती एक बारा मिनिटासाठी आपण हे शिजवून घेतोय वाफेवर. बारा मिनिटानंतर आपले मोदक हे तयार झालेत. हे जे पीठ मी वापरलं आहे ना मार्केटमधलं, ते इतकं सुंदर आहे. त्याचा सुवास जो आहे तो पूर्ण घरभर दरवळलेला आहे. चवीला देखील खूप छान झाले आहेत, अप्रतिम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.